नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला काल घडलेल्या घटनेबद्दल, दुर्घटनेबद्दल सांगणार आहे, जी ऐकून तुमच्या काळजाचं पाणी होईल आणि तुमच्याही डोळ्यात अश्रू तरळतील आणि आपल्या स्वतःच्या जीवनाची किंमत कळेल, महत्त्व कळेल. आपलं आयुष्य किती क्षणभंगुर आहे याची तुम्हाला कल्पना येईल. ही केवळ एका एअर इंडिया विमानाची गोष्ट नाही आहे, तर ही गोष्ट आहे त्या विमानात बसलेल्या प्रत्येक व्यक्तींची, त्यांच्या सुंदर स्वप्नांची, हजारो अपेक्षांची आणि कित्येक कुटुंबांच्या आशेची ही गोष्ट आहे, जी एका क्षणात काळोखात मावळली. ही कथा आहे इतिहासात पहिल्यांदाच अहमदाबाद येथे नुकत्याच घडलेल्या महाभयंकर विमान अपघाताची. एक दिवस उजाडतो, सामान्य दिवसासारखाच. अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावर नेहमीची लगबग सुरू असते. लोक येतात, जातात, काही प्रियजनांना निरोप देतात, तर काही काही जणांच्या स्वागताची तयारी होत असते. इथे अनेक स्वप्न उडत असतात. काही परदेशातून परत येण्याची, तर काही परदेशात नवं आयुष्य सुरू करण्याची. लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान आपल्या उड्डाणासाठी सज्ज होते. विमानात बसलेले प्रवासी, त्यांचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी, प्रत्येकाच्या मनात काहीतरी वेगळं होतं. कुणी मुलाबाळांना भेटायला जात होतं, कुणी नोकरीसाठी, तर कुणी फक्त पर्यटनासाठी. त्या विमानात फक्त प्रवासी नव्हते, तर त्यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबांची स्वप्न होती, त्यांच्या प्रियजनांच्या आठवणी होत्या आणि भविष्याच्या अनेक अपेक्षा होत्या. विमानाने धावपट्टीवर वेग पकडला आणि मग जे घडलं ते कुणीही स्वप्नातही पाहिलं नव्हतं. एका क्षणात आशेचा तो विशाल पंख आकाशात झेप घेण्याआधीच कोसळला. एक भयानक मोठा आवाज झाला. धुराचे लोट उठले आणि विमानतळावर एकच हाहाकार उडाला. तुम्ही विचार करा, ज्यांनी आपल्या प्रियजनांना निरोप दिला ते अजून गेटबाहेरसुद्धा गेले नसतील. त्यांना हे दृश्य पाहून काय वाटलं असेल? एका क्षणात त्यांची स्वप्न, त्यांच्या अपेक्षा सर्व काही डोळ्यादेखत धुळीला मिळालं असेल.
मदतीसाठी धावपळ सुरू झाली. बचाव कार्य वेगाने सुरू झालं. अग्निशमन दले, रुग्णवाहिका, पोलीस सर्व सर्वजण घटनास्थळी पोहोचले. पण त्या ढिगाऱ्यातून जे समोर येत होतं ते पाहून प्रत्येकाचं हृदय पिळवटून निघत होतं. त्यांना आशा होती ज्यांना आशा होती त्यांना मोठा धक्का बसला. अनेकांचा जीव गेला होता आणि अनेक जण जखमी अवस्थेत होते. या घटनेने केवळ अहमदाबादच नाही तर संपूर्ण देश हादरला आहे. सोशल मीडियावर, टी व्हीवर, वर्तमानपत्रात सगळीकडे या भयान अपघाताची चर्चा होत आहे. प्रत्येक बातमीसोबत लोकांच्या डोळ्यात पाणी येत आहे. मनात भीती दाटत आहे. ज्या प्रवाशांनी जीव गमावला त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळत आहे. ज्यांनी आपले प्रियजन गमावले त्यांच्यासाठी हा क्षण आयुष्यभराची जखम देऊन गेला आहे. एक सामान्य दिवस, एक सामान्य प्रवास एका क्षणात कसा एका भयानक शोकांतिकेत बदलला हे आजही अनेकांना कळेनासे झालं आहे. या अपघातातून आपण हेच शिकतो की आपलं आयुष्य किती अनिश्चित आहे. एका क्षणात सर्व काही सर्व काही बदलू शकतं. अशावेळी अशावेळी आपण एकमेकांना धीर देणं, मदतीचा हात पुढं करणं आणि दुःखात सोबत उभं राहणं हेच हीच खरी माणुसकी आहे. आजही त्या विमानातून उडालेल्या स्वप्नांची, त्या निरोप देणाऱ्या हातांची आणि त्या अचानक आलेल्या अंधाऱ्या क्षणाची आठवण येते तेव्हा मन भरून येते. ज्यांनी या अपघातात आपले प्रियजन गमावले त्यांच्या दुःखात आपण सर्वजण सामा सा सहभागी आहोत. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो एवढीच प्रार्थना मी देवापुढे करते.